श्री गणेश कारखाना निवडणूक ऐतिहासिक पद्धतीने खेचून आणत आपल्या चाणाक्ष नेतृत्वाचा करिश्मा दाखवणारे युवा नेते विवेक कोल्हे हे नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी त्यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला. शिक्षकांना पक्षीय राजकारणात ओढणं योग्य नाही, कारण अनेक शिक्षकांनी देखील मला अपक्ष उभं राहावं असा आग्रह धरला. त्यामुळे पिढ्या आणि देश घडवणारा शिक्षक हा माझ्यासाठी सर्वोच्च, त्यांच्या मागणीला मी प्रतिसाद देणं कर्तव्य समजतो, अशी भावना घेऊन मैदानात उतरण्याचा निर्धार विवेक कोल्हे यांनी अर्ज दाखल करताना बोलून दाखवला. कोण आहेत विवेक कोल्हे? लायबेरियासारख्या एका देशाचे राष्ट्रपती होऊ शकले असते अशी क्षमता असणारे स्वर्गीय शंकरराव कोल्हे. त्यांची मातीशी नाळ जोडलेली असल्यानं भारतात मूळ गावी येऊन ग्रामीण भागाची, शेतकरी कष्टकरी वर्गाची त्यांनी सेवा केली. शिक्षणाची गंगा ग्रामीण भागात वाहती करण्यात मोलाचे योगदान त्यांचं. या समाजसेवेचे व दूरदृष्टीचे बाळकडू नातू विवेक कोल्हे यांना आजोबा शंकरराव कोल्हे यांनी बालपणापासून दिले. बीई सिव्हिल ही पदवी घेतलेले विवेक यांनी प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण B K Birla centre of education Pune येथून घेतले. पुढे उच्च शिक्षण फर्ग्युसन कॉलेज, अभियांत्रिकी के के वाघ कॉलेज नाशिक येथे पूर्ण केले. महाविद्यालयीन जीवनात अन्यायाविरोधात बंडखोर असणारे विवेक यांनी सलग दोन वर्ष जी एस पद संघटन उभे करून प्राप्त केले. एन एस एस भारतीय छात्र संसद यात सक्रिय विद्यार्थी राहिले. महाविद्यालयीन जीवनात फुटबॉल सारख्या खेळात त्यांनी प्रावीण्य मिळवलं. हा चपळ आणि बुद्धिचातुर्य असणारा युवक कौटुंबिक पार्श्वभूमी राजकीय असल्यानं पुढे जनमानसात रमला. त्या कालखंडात आजोबा शंकरराव कोल्हे यांचं मार्गदर्शन, वडील बिपिनदादा कोल्हे अभ्यासू नेते, आई स्नेहलता कोल्हे या विधानसभा सदस्य तसेच कुटुंबातील इतर सदस्य शैक्षणिक सामाजिक कार्यात पुढाकार असणारे असल्यानं विवेक यांना सेवा हाच धर्म ही मिळालेली शिकवण वेगाने उपक्रमशील कार्यात गतिमान झाली. संजीवनी युवा प्रतिष्ठान या संघटनेची स्थापना युवकांना दिशा देण्यासाठी करण्यात आली. त्यातून रक्तदान शिबिरे, वृक्षारोपण, गडकोट स्वच्छता मोहीम, सर्वधर्मीय विवाह सोहळा दरवर्षी करण्यात येतो. याशिवाय पूरग्रस्तांना मदत कार्य व साहित्य वाटप, विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप असे शेकडो उपक्रम राबवले. प्रामुख्यानं संपूर्ण जग भयभीत असताना पाचशे बेडचं मोफत डेडिकेटेड कोविड सेंटर वैयक्तिक सुरू केले. चोवीस तास मोफत रुग्णवाहिका सेवा देणारे विवेक कोल्हे यांच्याकडे घरातील सदस्यांसारखे हक्कानं लोक आपल्या समस्या घेऊन येतात आणि हा युवक त्यावर उपाय शोधून न्याय मिळवून देण्यासाठी अहोरात्र उपलब्ध असतो.
सुशिक्षित बेरोजगार युवकांसाठी हजार युवकांसाठी कॉल सेंटर सुरू केले. संवेदनशीलता, रस्त्यात कुठे अपघात झाला असेल तर रुग्णांना स्वतःची गाडी देऊन आपण मात्र दुचाकीवर पुढील कामाला निघून जाणं. कुठलाही प्रश्न गंभीर बनला असेल आणि शासन प्रशासन त्याला दाद देत नसेल तर जन आंदोलन उभे करून त्याचं नेतृत्व करताना पडेल ती राजकीय किंमत मोजून उभा राहणारा चेहरा म्हणून विश्वासार्हता निर्माण केली आहे. मुळातच आजोबांनी रिझर्व्ह बँकेवर रुमणे मोर्चा काढून इतिहास घडवला व पाणी प्रश्नांसारखे अनेक आंदोलन करून सरकारला जेरीस आणले. तीच छाप विवेक यांच्या कार्यावर पडली किंवा काकणभरच जास्तच आढळून येते. हक्कासाठी आंदोलक नेता, मनमिळाऊ सहकारी अशी भावना सर्वत्र आहे. अभ्यासू आणि कणखर युवक म्हणून सहकार महर्षी कोल्हे कारखान्यावरती त्यांची युवा चेअरमन म्हणून नियुक्ती करण्यात आली. संजीवनी ग्रामीण शिक्षण संस्थेचे विश्वस्त, इफको या हजारो कोटींची उलाढाल असणाऱ्या कंपनीचे विवेक हे सर्वाधिक युवा संचालक म्हणून बिनविरोध निवडून आले. महाराष्ट्र राज्य साखर संघ, अहमदनगर जिल्हा बँक संचालक व कोपरगाव औद्योगिक वसाहतीचे चेअरमन विवेक कोल्हे आहेत. विवेक कोल्हे यांनी सभासदांच्या आग्रह खातीर श्री गणेश कारखाना निवडणुकीत सक्रिय होऊन विजय खेचून आणला होता. सकारात्मक आणि सुदृढ राजकारण करणारे कुटुंब व विषयाला तडीस घेऊन जाण्याची क्षमता असणारे व्यक्तिमत्व अशी ओळख विवेक कोल्हे यांनी आपल्या कार्यशैलीनेच सिद्ध केली आहे. त्याच प्रकारची परिस्थिती सध्या आहे. शिक्षकांना योग्य तो न्याय मिळवण्यासाठी आणि मिळवून देण्यासाठी प्रभावी आणि झुंजार नेतृत्वाची मागणी सर्व स्तरातून होते. त्यामुळे विवेक कोल्हे हे नाव पसंतीस उतरत आहे.